नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता हाताला धरून आशू आता शिवाला गॅरेजमध्ये घेऊन येतो. शिवा म्हणते, आशू तुझं काय चाललंय? तर आशू म्हणतो की हे बघ शिवा, आज ना या ठिकाणी मी तुला एक मस्त पिक्चर दाखवणार आहे. शिवा म्हणते की कशाचा पिक्चर? तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघ, तुझ्या आवडीचा मी तुला पिक्चर दाखवणार आहे, पण मी तुला आत्ता कोणता पिक्चर दाखवणार ते सांगू शकत नाही. म्हणतो की हे बघ शिवा, तू ज्याची फॅन आहेस ना तो पिक्चर मी तुला नाही दाखवणार, मी ज्याचा फॅन आहे ना त्याचा पिक्चर तुला दाखवणार आहे. दिव्या आता गुपचूप आता तिथे आलेली असते आणि त्यांचे बोलणे ऐकत असते. त्यानंतर आता आशू म्हणतो की हे बघ शिवा, तुझ्या माझ्या भेटीचा, तुझ्या माझ्या प्रेमाचा आणि तू मला ज्या जेव्हा भेटली त्याच्यानंतर काय घडलं हा सगळा त्याचा सिनेमा मी आता तुला दाखवणार आहे. आणि त्यानंतर आता आशू हा शिवाला बसायला खुर्ची देतो. दोघेही आता खुर्चीवर बसतात. तेव्हा आता आशू म्हणतो रेडी का शिवा? आणि मोठ्याने आशू तसे बोलताच पटकन पळत चंदन तिथे येतो, म्हणतो की हो हो रेडी. तर आता दिव्या ही चंदनला बघते आणि त्यानंतर आता पटकन चंदन आता अनाऊन्समेंट करतो की सर्व सिनेमा प्रेक्षकांना अभिनंदन आणि आता आगळा वेगळा सिनेमा आम्ही आमच्या या गॅरेजमध्ये दाखवत आहोत, तरी सगळ्यांनी लक्षपूर्वक बघावा. चंदन म्हणतो की या सिनेमाचे लेखक आहेत आशुतोष रामचंद्र देसाई. तर आशू म्हणतो thank you बरं का, या सिनेमाचं संपूर्ण दिग्दर्शक केलंय पाना गँगने असे म्हणत आता त्या सिनेमाविषयी चंदन माहिती देऊ लागतो. दिव्या आता ते सगळं ऐकू लागते आणि त्यानंतर आता चंदन म्हणतो की आम्ही आज तुम्हाला दाखवत आहोत की आशू आणि शिवाची लव्ह स्टोरी. ते ऐकून आता शिवाला खूप आनंद होतो आणि शिवा हसू लागते. आणि इकडे ते सगळं ऐकताच आता दिव्या म्हणते की मला यांनी कामाला लावलं आणि यांची तर इकडे मज्जाच चालू आहे. आणि तेवढ्यात आता शिवाचे कपडे घालून शिवाच्या वेशात आता बॅटरी तिथे आलेला असतो आणि आता शिवाच्या गाडीसमोर उभे राहत लगेचच आशू म्हणतो की कोण आहे रे तू? आणि आता त्यांच्याकडे चेहरा करत आता बॅटरी म्हणतो की कोण आहे रे तो नाही, कोण आहे रे ती. ते ऐकून आता शिवा हसू लागते. केसावरून शिवा स्टाईलने हात फिरवत आता बॅटरी म्हणतो की शिवा म्हणतात मला. शिवा आता अजूनच खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता शिवाचा कोट घालून आता माझ्या तिथे येतो फोनवर बोलत बोलत. माझ्या म्हणतो की आई मी संघर्षनगरमध्ये आलो बरं का, पण प्लीज तू चिडू नकोस, मी लवकर येतो. ते आता आशूची ॲक्टिंग बघून आता शिवा आणखीनच हसू लागते. तर आता आशूची ॲक्टिंग करत माझ्या म्हणतो की आई माझ्यासुद्धा माझ्यासोबत आहे बरं का, आणि तो सुद्धा आज माझ्यासोबत जेवायला घरी येणार आहे आणि तो बाकीचं दुसरं काहीच खाणार नाही, फक्त वरण भात आणि पोळी खाणार आहे. येतो बरं का आई आणि मी फोन ठेवतो असे म्हणत माझ्या फोन ठेवतो. तर ते बघून आता शिवा हसू लागते. आणि त्यानंतर आता माझ्या आणि बॅटरी दोघेही टायरवर चढतात. तेव्हा आता बॅटरी हा माझ्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की तू इकडे. तर माझ्या म्हणतो हो मी इकडेच. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की तू जिकडून आला ना तिकडूनच जायचं, इकडे नाही जायचं. आता ती ॲक्टिंग बघून शिवा तर खूप खुश झालेली असते आणि शिवाने डोक्याला हात लावलेला असतो. त्यानंतर आता माझ्या म्हणतो बापरे इथून उडी मारायची का, नको नको मला आई ओरडेल बरं का. शिवा हसू लागते. बॅटरी म्हणतो की उडी मारल्याशिवाय उडायला येत नाही आणि पाण्यात पडल्याशिवाय पोहायला येत नाही. आणि आता बॅटरीसुद्धा शिवाची एकदम जबरदस्त ॲक्टिंग करत असतो. तर आता माझ्या हा आशूची ॲक्टिंग करत असतो आणि ते बघून आशू आणि शिवा खुश होत असतात. बॅटरी म्हणतो की विश्वासाने उडी मार तू, अरे माझ्यावर विश्वास आहे ना. तर तर आता माझ्या म्हणतो की मग मी पडलो तर. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की माझ्यावर विश्वास आहे ना तुझा. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की ही शिवा आहे, शिवा दिलेला शब्द कधी मोडत नाही आणि दिलेला विश्वास कधी तोडत नाही आणि धरलेला हात कधी सोडत नाही, असे आता बॅटरी हा माझ्याला सांगतो. आणि तेव्हा आता शिवाने आपला हात पुढे करत आशूला सांगितलेले असते की माझा हात धर. तेव्हा आता आशू म्हणतो की जर हात सोडला तर. शिवा म्हणते की विश्वास ही शिवा कधीच तोडत नाही. हे आता आशू आणि शिवाला आठवतं. शिवाने सांगितलेलं असतं की शिवा कधी कुणाचा विश्वास मोडत नाही, कधी कुणाचा शब्द तोडत नाही आणि एकदा धरलेला हात कधी सोडत नाही. हे आता शिवा आणि आशूला आठवते. आणि त्यानंतर आता आशूने शिवाच्या हात हातात हात देताच दोघांनी कशी उडी मारली होती ते सगळं आठवून आता शिवा आणि आशू खुश होतात. तर त्याचबरोबर इकडे बॅटरीच्या हाताला धरून आता माझ्या उडी मारतो, शिवा अजूनच खुश होते. त्यानंतर आता बॅटरी म्हणतो की अरे आशुतोष तू अजून बऱ्याच गोष्टी करशील ज्या तुला माहिती नाही, ही शिवा तुला सगळ्या गोष्टी शिकवील आणि चल आता छकुल्या येते मी. तेव्हा आता आशुतोष म्हणतो म्हणजे माझ्या म्हणतो की मी छकुला नाही बरं का, माझं नाव आशुतोष आहे. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की अग अरे माझ्यासाठी तर तू छकुलाच आहे. हे आता बघताच आता शिवा खुश होते आणि ते सगळं आठवून आता आशू हा शिवाकडे बघतो. आशू म्हणतो की हे सगळं तुम्हाला सांगितल्यानंतर शिवा माझ्या आयुष्यातली भीती गेली बरं का, पण लगेच नाही गेली, हळूहळू गेली ती. आणि सुरुवातीला मी खूप घाबरूनच जगायचो, पण तुझ्यामुळे माझी ही भीती गेली असे आता आशू शिवाला सांगून शिवाचे आभार मानतो. आणि तेवढ्यात आता सायनल सर तिथे येऊन पुन्हा आता माझ्याला बघतो. सायनल सर म्हणतो आशू तू इथे, अरे माझा डावा डोळा फडफडतोय. तेव्हा माझ्या म्हणतो की तुझा डावा डोळा फडफडू नाही तर उजवा, मला काय करायचंय. आणि ते सगळं आता आशू आणि शिवा बघत असतात आणि बाहेरून दिव्यासुद्धा ते सगळं बघत असते. आणि जेव्हा आता झाडाला मोठं आशूने मोहळ बघितलं होतं त्यावेळेस आता आशूने कसा पळ काढला. आशूने म्हटलेले असते की अरे माझ्या पळ मोळाच्या माशा पाठीमागे लागल्यात आणि त्यावेळेस आपण कसं घाबरलो होतो हे आता ॲक्टिंग करून दाखवताच आता आशू खूप खुश होतो. आणि त्यावेळेस माशा आपल्या पाठीमागे लागताच आपण कसे गॅरेजमध्ये आलो आणि प्रेमाने आपल्या अंगावरती शिवानी कशी कंबल टाकली आणि दोघेही कसे एका कंबलमध्ये एकत्र आलो हे आता आशूला आठवतं. आणि तीच ॲक्टिंग आता.
सायनल सर आणि माझ्याने करून दाखवलेली असते. त्यानंतर आता प्रेमाने शिवाचा हात धरत आशू म्हणतो की शिवा, तुझ्यासारखी मैत्रीण प्रत्येकाच्या आयुष्यात पाहिजे, जी प्रेमाने आपल्या मित्राची काळजी घेते. त्यानंतर आता बॅटरी आता माझ्याच्या तोंडावरून मोर पीस फिरवतो आणि त्यानंतर आता मोर पिसाने बॅटरीने आता माझ्याला हळद लावलेली असते, जशी आता शिवाने आशूला लावलेली असते, अगदी तीच ॲक्टिंग आता बॅटरीने करून दाखवलेली असते. आणि त्यानंतर आता बॅटरी स्टूलवर उठून उभा राहतो. तेवढ्यात आता आशूच्या वेशात माझ्या पोस्टर घेऊन तिथे येतो. बॅटरी म्हणतो की अरे आशू, जरा ते पोस्टर इकडे दे. आणि आता पटकन ते पोस्टर देताच बॅटरी ते पोस्टर भिंतीला चिटकवतो आणि त्यानंतर आता बॅटरीचा तोल जाताच पटकन आता माझ्या हा बॅटरीला आपल्या हातात झेलतो, जसे आशूने शिवाला झेलले होते आणि जसे शिवाने केले होते तीच ॲक्टिंग आता माझ्याने आणि बॅटरीने करून दाखवलेली असते. पहिल्यांदा आपण कसे आशूच्या मिठीत आलो होतो हे प्रेमाचे क्षण आता शिवाला आठवतात. आणि त्यानंतर आता ते सगळं आठवून आता आशू म्हणतो की हे बघ शिवा, त्या दिवशीच मला सगळं कळलं होतं ज्यावेळेस तू माझ्या मिठीत आली होती आणि त्या दिवसापासूनच खऱ्या प्रेमाची सुरुवात झाली होती, असे आता आशू शिवाला सांगतो. आणि त्या दिवसापासून मला तू कळली होतीस की तू किती निस्वार्थीपणे प्रेम करतेस. तेव्हा आता इकडे पुन्हा आता होळीच्या दिवशी आपण शिवासोबत कशी होळी खेळलो होतो, रंग खेळलो होतो, तशीच ॲक्टिंग आता माझ्या आणि बॅटरी करून दाखवतात. तेव्हा शिवा तर आता खुश खूप खूप खुश होते. आणि त्यानंतर आता होळीमध्ये गुंड येऊन एका मुलीची छेड काढतात, तीच ॲक्टिंग आता बॅटरी आणि स्टेपनी करून दाखवतात. तेव्हा आता शिवाने त्या गुंडाला कसा आता फटका दाखवला होता, एकच झटका मारून गुंडाला कसे कलरमध्ये बुडवले होते हे आता शिवाला आठवतं. शिवाने सांगितलेले असते की ए कपाळाला बुक्का आणि देईल मी धक्का. शिवाने सांगितलेले असते की मुलींनो, यांच्यासाठी वाट बदलायची नाही तर यांची वाट लावायची, असे म्हणत आता शिवाने त्या गुंडाला कसे कुत्र्यासारखे बदडले हे आता शिवाला आठवतं आणि तीच ॲक्टिंग आता स्टेपनी आणि बॅटरी करून दाखवतात. आता बॅटरी हा स्टेपनीला मारतो तर आता स्टेपनी हा गुंडासारखा मार खातो. ते सगळी ॲक्टिंग बघून आता शिवा तर फारच खुश झालेली असते. आणि ते सगळं आठवताच आता शिवाकडे बघत आता आशू म्हणतो की शिवा, त्या दिवशी ह्या मुलींना तू वाचवलंस, खरं तर या मुली तुझ्या कोणीच लागत नव्हत्या, पण तरीही शिवा तू त्या मुलींच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिलीस आणि त्या गुंडांच्या तावडीतून मुलां मुलींना वाचवलंस. आणि खरं सांगू का शिवा, त्या दिवसापासून तू मला अजूनच आवडायला लागली, असे आशू शिवाला सांगतो. त्यानंतर आता स्टेप बॅटरी ॲक्टिंग करू लागतो आणि माझ्याला म्हणतो की छकुल्या अरे चल. तर आता आशुतोषची ॲक्टिंग करत माझ्या म्हणतो की नाही नाही, मला आई ओरडेल, मी नाही येणार. तेव्हा आता शिवाच्या वेशात आता बॅटरी म्हणतो की मी तुला सांगते ना, चल. त्यानंतर आता बॅटरी माझ्याचा हात धरून आता माझ्याला घेऊन येतो आणि खाली उशा टाकलेल्या असतात, त्याच्यावर उडी मारत आता माझ्या म्हणतो की माझ्यासाठी तू बेड बनवलास, तर आता शिवाच्या वेशात शिवा स्टाईलने केस मागे करून आता बॅटरी म्हणतो की हो. त्यानंतर आता माझ्या म्हणतो की माझ्या आईनंतर प्रेम करणारी तू पहिली आहेस आणि शिवाने आपल्यासाठी कसा बेड केला होता, आई जेवढी काळजी घेते तेवढीच काळजी तू माझी घेते, हे आपण कसे शिवाला सांगितलं होतं हे आता आशूला आठवतं. आणि त्यानंतर आता सायनल सर आणि पाना गँग एक टेबल ठेवतात, त्या टेबलवर एक मग ठेवतात आणि त्यामध्ये गुलाबाच्या फुलाचा गुच्छ ठेवतात. त्यानंतर आजूबाजूला दोन चहाचे कप ठेवतात आणि सगळ्यांनी आता ती तयारी केलेली असते. आणि त्यानंतर आता पटकन आता बॅटरी हा माझ्यासोबत इथे येतो आणि प्रेमाने त्या जगामधील गुलाबाचं फूल आता गुडघ्यावर बसून बॅटरी हा माझ्याला देतो आणि I love you Shiva असे म्हणत आता शिवा आणि आशूने कसा प्रेमाचा इजहार केला होता, आशूने कसे शिवाला प्रपोज केले होते हे सगळं आता आशू आणि शिवाला आठवतं. आणि त्याच वेळेस आता आशू हा शिवाचा हात धरतो आणि प्रेमाने शिवाला आपल्यासोबत हाताला धरून टेबलपाशी आणतो आणि गुडघ्यावरती बसून आशू आता शिवाला प्रपोज करतो जसे पहिल्यांदा त्याने प्रपोज केले होते. आणि ते आता शिवाला आठवतं. गुलाबाचे फूल गुडघ्यावरती बसून आता आशूने शिवासमोर धरलेलं असतं. आणि त्यानंतर आता आशू म्हणतो की ॲक्च्युली शिवा असंच मला तुला प्रपोज करायचं होतं. दिव्या आता ते सगळं ऐकत असते आणि दिव्याचा मोठा जळफळाट होत असतो. तसंच आशू म्हणतो की असंच प्रपोज मला करायचं होतं पण ते राहूनच गेलं ग शिवा. आशू म्हणतो की कदाचित त्यावेळेस आपली वेळच आली नव्हती किंवा आपलं त्यावेळेस नशीबच नव्हतं. आशू म्हणतो की कदाचित त्यावेळेस आपलं प्रेम अजून घट्ट झालं नव्हतं, पण ही वेळ आता पूर्ण आपल्या प्रेमाची आहे असे आता गुलाबाचे फूल देत आशू आता शिवाला बोलतो. शिवा ते सगळं बघत असते. आशू म्हणतो हे बघ शिवा, आपल्या फ्रेंडशिपला एक वर्ष आज पूर्ण झालं, हॅप्पी फ्रेंडशिप असे म्हणत आता पुन्हा आशूने शिवाला फ्रेंडशिप डेची विश केलेली असते आणि गुलाबाचे फूल समोर धरलेले असते आणि प्रेमाने आशूकडे बघत आता शिवा आता हॅपी फ्रेंडशिप डे असे म्हणत आता आशूच्या गुलाबाच्या फुलाचा स्वीकार करते. आणि आता आशू म्हणतो की शिवा, एका वर्षात तू मला अभिमान, स्वाभिमान, विश्वास काय असतं ना हे शिकवलं आणि त्या सगळ्याच्या पलीकडे म्हणजे तू मला मैत्री आणि प्रेम करायला शिकवलं शिवा, असे आता आशू शिवाला सांगतो. आणि त्यामुळे हे तुझ्यासाठी असे म्हणत ते गुलाबाचे फूल आता आशूने शिवाला देताच प्रेमाने त्या गुलाबाच्या फुलाचा हातात घेत शिवाने स्वीकार केलेला असतो. तर आशूसुद्धा खूप खुश झालेला असतो. आणि ते सगळं बघून आता इकडे दिव्याचा मोठा जळफळाट होऊन ताडताड पाय आपटत दिव्या आता तेथून रागाने निघून जाते. आणि पटकन आता न्यूडलची प्लेट शिवासमोर धरत आशू म्हणतो की हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे, एकदम जशा तू शिकवल्या होत्यास तशा न्यूडल्स आज मी बनवून दिल्या तुझ्यासाठी शिवा, आणि घे असे म्हणत आशू त्या न्यूडलची प्लेट आता शिवाला देतो. आणि ते बघून आता शिवा ही thank you असे म्हणत आता आशूचे आभार मानते.
तेव्हा आशू देखील आता शिवाचे आभार मानतो आणि म्हणतो की शिवा, माझ्या आयुष्यात तू अशा प्रकारचा आनंद आणल्याबद्दल खरंच तुझे खूप खूप आभार. आणि आता लगेचच आशू म्हणतो की आपण जे आत्तापर्यंत स्वप्न बघितली होती ती सगळी पूर्ण झाली. तर शिवा म्हणते म्हणजे? तर आशू म्हणतो की म्हणजे आता मला सुद्धा भूक लागली. तर शिवा हसू लागते आणि पटकन आता शिवाला खूप आनंद होतो आणि प्रेमाने शिवा आता आशूला मिठी मारते. तर आशू आणि शिवा आता दोघीही खूप खुश झालेले असतात. आणि त्यानंतर आता हातात हात देत शिवा आता आशूचे अभिनंदन करते. तेव्हा आता आशू म्हणतो की शिवा, एकदा मला न्यूडल्सची टेस्ट करून दाखव बरं का. तर आता पुन्हा न्यूडल्स घेत पटकन आता शिवा ते न्यूडल्स खाते आणि आता शिवाने न्यूडल्स खाता शिवा ही प्रेमाने आशूकडे बघू लागते. तर आशू म्हणतो की अरे क्या हुआ भाई, कुछ तो बोलो ना. तर आता शिवा म्हणते खरंच खूप भारी झालेत. आणि त्यानंतर आता शिवा देखील आशूला I love you बोलून हॅपी फ्रेंडशिप ॲनिव्हर्सरीचे विश करते. तर प्रेमाने आशू आणि शिवा दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि त्यानंतर आता लगेचच दोघे दोघांनी प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. पाना गँग आता दोघांच्यावरती गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव करते. तर दोघेही प्रेमाने एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. तर पाना गँग आता त्यांच्यासमोर डान्स करू लागते. त्यानंतर आता खऱ्या अर्थाने शिवा म्हणते की आशू, आज आपण खऱ्या अर्थाने पुन्हा एकत्र आलो, एकत्र येऊन आपण पुन्हा एकमेकांना ओळखायला लागलो आणि पुन्हा आज मी तुझ्या प्रेमात पडले आशू, असे आता शिवा आशूला सांगते. आणि त्यानंतर आता पाना गँग पुन्हा ओरडू लागते. तेव्हा आता शिवा म्हणते की मला ना हे दोघं शिवा आणि आशू खूप आवडले बरं का. तेव्हा आता बॅटरी आणि माझ्या एकमेकांच्या हातात हात देतात. दोघांनीही आता आशू आणि शिवाची एकदम छान ॲक्टिंग केलेली असते. तर आता शिवा म्हणते की मला सगळ्यात जादा माझ्याची ॲक्टिंग आवडली, त्याने आशू घाबरट कसा होता हे अगदी हुबेहूब दाखवलं. तेव्हा आता चिडतच आशू आता माझ्याच्या पाठीमागे पळू लागतो तर माझ्या पुढे. आणि आता शिवा खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने त्यांच्याकडे बघत आता शिवा हसू लागते आणि प्रेमाने खऱ्या अर्थाने आशू आणि शिवाच्या प्रेमाचा हनीमून साजरा करून आता शिवा आणि आशूच्या प्रेमाचा सिनेमा आता दोघांनाही दाखवून पाना गँगनी शिवा आणि आशूला प्रेमाने एकत्र आणलेले असते आणि खऱ्या अर्थाने आशू आणि शिवाचा संसार सुरू झालेला असतो. तर कसे वाटले शिवा आणि आशूचे प्रेम आणि पाना गँगची मैत्री ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.